तर मित्रांनो, पुढील 5 दिवस हवामान अंदाज कसा असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये हवामान कोरडे असेल, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. आता पुढील 5 दिवसामध्ये जे आहेत 22 मार्च, 23 मार्च, 24 मार्च, 25 मार्च आणि 26 मार्च रोजीचा आज आपण हवामान अंदाज बघणार आहोत. तर पुढील 5 दिवसामध्ये हवामान कसं असेल? पहिली तारीख आहे 22 मार्च रोजी. आता 22 मार्च रोजी सायंकाळी मध्यरात्री हवामान आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, पावसाची शक्यता असणार आहे. ज्यामध्ये बघितलं तर धाराशिव असेल, लातूर असेल, नांदेड असेल, चंद्रपूर, गडचिरोली आणि भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पावसाची शक्यता असेल. काही ठिकाणी गारपिटीसुद्धा शक्यता असणार आहे. त्यानंतर परभणी, हिंगोली, बीड असेल, जालना असेल आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सोलापूर असेल आणि सांगलीचा काही भाग असेल, या भागामध्ये सुद्धा विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता असेल. खास करून जे आहे जे येलो अलर्ट जारी करण्यात आलेले जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात आपल्याला विजेचे कडकडाट पाहायला मिळणार आहे. संध्याकाळी, सायंकाळी, मध्यरात्री आणि रात्री 10च्या नंतर शक्यतो हा जो पाऊस असेल तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर पुढील जे तारीख आहे 23 मार्च रोजी. 23 मार्च रोजी बघितलं तर या ठिकाणी नांदेड असेल, धाराशिव असेल, त्याचबरोबर लातूर असेल आणि सोलापूर असेल, या जिल्ह्यामध्ये जे आहेत पावसाची शक्यता असेल. मात्र तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह एक दोन ठिकाणी पावसाची शक्यता असेल. इतर संपूर्ण जे महाराष्ट्र राहिलेलं आहे त्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हवामान कोरडे असेल. तर हे झालं 23 मार्च रोजीचा. आता 24 मार्च रोजी जे आहेत संपूर्ण हवामान कोरडे असेल, कोणत्याही ठिकाणी पावसाची शक्यता नसणार आहे. त्यानंतर 25 मार्च रोजी सुद्धा संपूर्ण हवामान कोरडे असेल, कोणत्याही ठिकाणी पावसाची शक्यता नसणार आहे. त्यानंतर 26 मार्च रोजी सुद्धा संपूर्ण हवामान कोरडे असेल, कोणत्याही ठिकाणी पावसाची शक्यता नसणार आहे. फक्त 22 मार्च रोजी सायंकाळी तुम्हाला पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर 23 मार्च रोजी हलक्या स्वरूपाचे एखाद्या ठिकाणी तुम्हाला 4 जिल्ह्यामध्ये, ज्यामध्ये नांदेड असेल, धाराशिव असेल, लातूर असेल आणि सोलापूर असेल, या 4 जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता असेल. इतर जिल्ह्यामध्ये पाऊस पाहायला मिळणार नाही. आणि 24, 25 आणि 26 संपूर्ण महाराष्ट्र जे आहे हवामान कोरडे पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर पुढील 5 दिवसाचा हा हवामान अंदाज होता. अंदाज कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.